आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. वारणा पट्ट्यात दुष्काळजन्य परिस्थिती, विहिरी पडल्या कोरड्या, ऊस पिके करपली. वारणा पट्ट्यातील विहिरी कोरड्या पडल्या असून शेती व जनावरांच्या पाण्यासाठी वणवण सुरू झाली आहे. कुरळप तालुका वाळवा परिसरातील विहिरींनी मार्च महिन्यातच तळ गाठला आहे. सध्या मे महिना सुरू असल्याने दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढतच चालली आहे. कुरळपसह वशी, लाडेगाव, ऐतवडे बुद्रुक, ढगेवाडी, कार्वे, जक्राईवाडी गावातील ऊस शेती पाण्याविना करपू लागली आहेत. तर कुरळप येलूर शिववरील अनेक शेतकऱ्यांची ऊस पिके पाण्याविना करपून गेली आहेत. कुरळप गावच्या अगदी दोन अडीच किलोमीटरवर वारणा नदी दुथडी वा भरून वाहत आहे. मात्र नदीपासून काही अंतरावर असणाऱ्या गावाच्या शेतात असणाऱ्या जनावरांना पिण्यासाठी पाणी मिळेनासे झाले आहे. यामुळे नदी उशाला आणि कोरड घशाला अशी शेतकऱ्यांची अवस्था झाली आहे. उन्हाची तीव्रता वाढत चालली असल्याने पाणी पुरवठा संस्थेकडून मिळणाऱ्या पाण्याचा नंबर उशिरा येत आहे. परिणामी ऊस पिके वाळू लागली आहेत. तर मागील आठवड्यापासून दोन तीन वेळा कुरळप परिसराच्या आजूबाजूला पाऊस पडला, मात्र कुरळप परिसरात वादळी पावसाने हुलकावणी दिल्याने शेतकऱ्यांच्या नजरा आभाळाकडे लागल्या आहेत. तर लवकर खरीप हंगाम सुरू होत असल्याने शेती मेहनतीसाठी सध्या चांगल्या पावसाची गरज आहे.